केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना मालामाल करणारी बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. केंद्र सरकारकडून वेतन आयोगासंदर्भात नवा विचार केला जात असल्याची चर्चा होती. आठव्या वेतन आयोगाऐवजी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन आणि वेतन संदर्भात नव्या मेकॅनिझमबाबत विचार केला जात आहे. येणाऱ्या काळात नव्या फॉर्म्युल्यानं कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होऊ शकते अशी चर्चा वेतन आयोगासंदर्भात होती. मात्र आता नरेंद्र मोदींनी आठव्या वेतन आयोगास मंजुरी दिली आहे. आठवा वेतन आयोगाची स्थापन करण्यात आल्याची घोषणा केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. नेमकी काय माहिती दिली अश्विनी वैष्णव यांनी आणि काय अपेक्षा आहेत आठव्या वेतन आयोगाकडून कर्मचाऱ्यांना, कर्मचाऱ्यांच्या पगारात आतापर्यंत किती वाढ झाली, बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात Time Maharashtra. अठराशे सत्तेचाळीस पासून आतापर्यंत सात वेतन आयोगाला केंद्र सरकारने मंजुरी दिली होती. आता आठव्या वेतन आयोगालाही केंद्र सरकारने मंजुरी दिल्याची माहिती अश्विनी वैष्णव यांनी दिली. केंद्र सरकारच्या सर्वच कर्मचाऱ्यांसाठी सरकारने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी देण्यात आली आहे. दोन हजार सोळा साली यापूर्वीचा सातवा वेतन आयोग मंजूर झाला होता. त्यानुसार दोन हजार सव्वीस मध्ये आठवा वेतन आयोग लागू होईल. मात्र दोन हजार पंचवीस मध्ये आठवा वेतन आयोग स्थापन केल्यास संपूर्ण प्रक्रियेसाठी एक वर्षाचा कालावधी मिळतो, असंही अश्विनी वैष्णव यांनी सांगितले. केंद्र सरकार प्रत्येक दहा वर्षांनी वेतन आयोग आणत असतो. सध्या देशात सातवा वेतन आयोग आहे. याचा कार्यकाल दोन हजार सव्वीस ला संपत आहे. त्या अगोदर अध्यक्ष आणि दोन सदस्यांची नियुक्ती केली जाईल. सरकारने नियुक्त केलेला हा आयोग सर्व राज्यांशी चर्चा करेल, तसेच कर्मचाऱ्यांशी चर्चा आणि सूचना विचारात घेतल्या जातील. सातव्या वेतन आयोगानुसार किती वाढली पगार? देशातील सातव्या वेतन आयोगापूर्वी चार, पाच आणि सहाव्या वेतन आयोगाचा कार्यकाळही दहा वर्षाचा होता. सन दोन हजार सोळा मध्ये सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला होता. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात घसघशीत वाढ झाली होती. दोन पूर्णांक पाच सातचा फिटमेंट फॅक्टर लागू करून सातवा वेतन आयोग देण्यात आला. त्यामुळे केंद्र सरकारच्या कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मूळ पगारात दोन पूर्णांक पाच सातच्या पटीने वाढला. आता सरकारने आठवा वेतन आयोग स्थापनेस मंजुरी दिली असून फिटमेंट फॅक्टर कमीत कमी दोन पूर्णांक आठ सहा पटीने पगार वाढ होऊ शकते. आठव्या वेतन आयोगाकडून कर्मचाऱ्यांना काय अपेक्षा? आठव्या वेतन आयोगाकडून केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना पगारवाढ आणि सुधारित फायदे अशा अपेक्षा आहेत. आतापर्यंतच्या ऐतिहासिक ट्रेंड पाहिला आणि कर्मचाऱ्यांच्या सध्याच्या मागण्यांचा विचार केला गेला तर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या आयोगातून अनेक संभाव्य बदल आणि फायदे मिळण्याची अपेक्षा आहे. नंबर पहिला, भरीव पगारवाढ, फिटनेस फॅक्टर वाढ.
कर्मचारी संघटना सातव्या वेतन आयोगाच्या सध्याच्या दोन पूर्णांक पाच सातच्या तुलनेत किमान दोन पूर्णांक आठ सहाच्या फिटमेंट फॅक्टरची अपेक्षा करत आहेत. याला मान्यता मिळाला तर केंद्रीय कर्मचाऱ्याच्या पगारात लक्षणीय वाढ होऊ शकते. याशिवाय प्रवेश स्तरीय पगारात देखील लक्षणीय वाढ लागू शकते आणि पेन्शन गणनेवरही त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. नंबर दुसरा, सुधारित भत्ते. घरभाडे भत्ता एच आर ए, महागाई भत्ता डी ए आणि प्रवास भत्त्यामध्ये टी ए प्रमाणबद्ध समायोजना होण्याची शक्यता आहे. तसेच दुर्गम किंवा आव्हानात्मक ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी वाढीव फायदे अपेक्षित आहेत. नंबर तीन, पेन्शन सुधारणा. सुधारित वेतन रचनेशी सुसंगतता सुनिश्चित निवृत्तांसाठी सुधारित पेन्शन योजना आणि राष्ट्रीय पेन्शन प्रणालीच्या एन पी एस फायद्यांचे संभाव्य पुनर्मूल्यांकन करणे अपेक्षित आहे. नंबर चौथा, वेतन संरचनेचे सरलीकरण. प्रणाली सुलभ करण्यासाठी वेतन बँड आणि ग्रेड पेचे तर्कसंगतीकरण आणि वेतन रचना अधिक पारदर्शक आणि समजण्यास सोपी करण्यासाठी प्रयत्न अपेक्षित आहेत. नंबर पाच, महागाई भत्त्यावर परिणाम. सध्याच्या महागाईच्या ट्रेंड आणि वाढत्या राहणीमानाच्या खर्चाचे प्रतिबिंबित करणारे डी ए दर वाढण्याची अपेक्षा आहे. नंबर सहा, अपेक्षित कालमर्यादा. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत शिफारसी सादर केल्या जाण्याची शक्यता आहे आणि त्याची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून अपेक्षित आहे. आठव्या वेतन लागू करताना प्रमुख आव्हाने कोणती? आठवा वेतन लागू करताना कर्मचाऱ्यांच्या अपेक्षांसह आर्थिक जबाबदारी संतुलित करणे आणि विविध कर्मचारी गटांच्या मागण्यांचे निष्पक्षपणे निराकरण करणे ही सरकारपुढील प्रमुख आव्हाने असतील. आयोगाने त्याची पुनरावलोकन प्रक्रिया सुरू केल्यानंतर अचूक तपशील स्पष्ट होतील, परंतु कर्मचारी राहणीमानाच्या खर्च आणि महागाईशी जुळणारे वेतन आणि लाभांमध्ये लक्षणीय सुधारणांची अपेक्षा करू शकतात. कर्मचाऱ्यांच्या पगारात आतापर्यंत किती वाढ झाली? तर चौथा वेतन दोन सात पूर्णांक सहा टक्के वाढ, किमान वेतन सातशे पन्नास रुपये. पाचवा वेतन एकतीस पूर्णांक वाढ, किमान वेतन दोन हजार पाचशे पन्नास. सहावा वेतन फिटमेंट फॅक्टर एक पूर्णांक आठ सहा ठेवला गेला, चौपन्न टक्के पगारवाढ, किमान वेतन सात हजार. सातवा वेतन फिटमेंट फॅक्टर दोन पूर्णांक पाच सात ठेवला गेला, मात्र पगारवाढ फक्त चौदा पूर्णांक दोन नऊ टक्के झाली. आठवा वेतनच्या स्थापनेनंतरही फिटमेंट फॅक्टरचाच आधार ठेवला जाईल. जर फिटमेंट फॅक्टर तीन पूर्णांक सहा आठ केला गेला तर किमान पगारात चौवेचाळीस पूर्णांक चार चार टक्के वाढ होऊ शकते. त्यामुळे किमान वेतन सव्वीस हजार होण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Time Maharashtraला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.